badlapur आतील गोवंश जनावरांच्या बेकायदेशीर कत्तल आणि मांस विक्री प्रकरणातल्या आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. राज्यात पहिल्यांदाच अशी कारवाई करण्यात आली असून या कारवाईमुळे अशा बेकायदेशीर धंद्यात गुंतलेल्या टोळ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. badlapur आत गोवंशाची कत्तल करून मांस विक्री करण्याचं प्रकरण समोर आल्यानंतर Ambernath विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू होता. या प्रकरणातील मुख्य आरोपी आणि टोळीचा म्होरक्या केश मनसूर शेख असून त्याचे साथीदार केफ मनसूर शेख आणि शेफ मनसूर शेख या तिन्ही आरोपींवर मोक्का कारवाई करण्यात आली आहे. तर या प्रकरणातील इतर आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे.
badlapur पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गत अ, सदरचा गुन्हा जो आहे तो मागील महिन्यात नऊ तारखेला अ, दाखल होता. त्यातील अ, मुख्य आरोपी जो आहे तो आम्ही अ, या अगोदरच अ, त्याच्यावरती अटकेची कारवाई केली होती. त्यानंतर अ, इतर दोन मुख्य आरोपींचा आम्ही शोध घेत होतो. त्यामध्ये अ, badlapur वेस्ट पोलीस स्टेशन अंतर्गत जो गुन्ह्याचा तपास सुरू होता त्यामध्ये पी I Shri Gajjal आणि ए पी I Aralkar त्यांची टीम आणि आमचे ए सी पी जे आहेत ते या तपासामध्ये कार्यरत होते. त्यांनी अ, अ, महत् प्रयत्नाने हे दोन इतर आरोपी आपण अ, अटक केलेले आहेत. टोटल चार पैकी तीन आरोपींना आपण अटक केलेला आहे आणि शिवाय त्यांचा पूर्व इतिहास पाहता आपण अ, याच गुन्ह्याला अ, मोक्का अंतर्गत कारवाई केलेली आहे. पुढील तपास जो आहे तो ए सी पी श्री शैलेश काळे करत आहेत.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.